येत आहे का? हां, बस, ओके.
सोलापूर शहर जिल्ह्यातून मॅचकॉन नावाचं प्रदर्शन भारत देशातले सगळ्यात मोठी संस्था बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाने आयोजित केलं. आज आपण सोलापूर शहरातील प्रगती बघितली तर नाव नवीन नवीन बिल्डिंग तुम्हाला दिसायला लागल्या, चांगले स्मार्ट सिटीचे रोड यायला लागले. अशा शहरामधून एक चांगल्या व्यवसायाला भरभराट मिळावी किंवा सगळ्यांना एका छत्रछायेखाली आणता यावं, उदाहरणार्थ बिल्डर असतील, डेव्हलपर असतील, मोठमोठ्या मशिनरी असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सोलापूरमध्ये सगळ्या दिशेने चालू आहे. अशा शहराला एक चांगलं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम बिल्डर असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज आपण बघितलं तर लक्षात येईल की पंचावन्न स्टॉल असणारा एक मोठा अडीच एकरमधला परिसर या ठिकाणी आम्ही विकसित करत आहोत आणि या माध्यमातून येणाऱ्या काळात सर्व व्यावसायिकांना चांगला व्यवसाय मिळेल, या ठिकाणी येणाऱ्या लोकांना सगळ्यांना पाहायला मिळेल, वेगवेगळ्या एरियातली घरं एका ठिकाणी बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये आता जी मुलं अभियंता होऊ पाहत आहेत त्यांना सगळ्या मशिनरी, घराचं तंत्रज्ञान हे सगळं या ठिकाणी उपलब्ध आहे, ते त्यांना पाहावयास मिळेल. असा हा प्लॅटफॉर्म तीन दिवसाकरिता सोलापूर शहरात आम्ही तेवीस, चोवीस, पंचवीस डिसेंबर या ठिकाणी आयोजित केला आहे. मी आवाहन करतो की सगळ्या सोलापूर शहरवासियांनी याचा निश्चित लाभ घ्यावा. नमस्कार.